नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. संपूर्ण MAHARASHTRAचं लक्ष लागून राहिलं होतं की आज बावीस जुलै आणि वाल्मीक कराड याच्या मकोकातून दोषमुक्त करा या अर्जावरचा निर्णय काय होणार, आणि अखेर त्याचा निर्णय लागलाच. बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं वाल्मीक कराड याचा अर्ज फेटाळून लावलाय. आता वाल्मीक कराड याचा अर्ज फेटाळून लावल्यानं या MAHARASHTRAतल्या तमाम ज्यांना न्यायासाठी खरंच आपण जी वाट पाहत होतो त्याची कुठेतरी चुणूक लागलेली आहे आणि वाल्मिक कराडला या खटल्यातून सहजासहजी बाहेर सुटता येणार नाही यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळं आज वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळला गेलाय आणि या प्रकरणाची पुढील सुनावणी आता चार ऑगस्ट रोजी होणार आहे. पण वाल्मिक कराड आज सुटणार, तो मकोकातून दोषमुक्त होणार, जेलमधून बाहेर पडणार, अशा ज्या गुदगुल्या या वाल्याच्या समर्थकांना झाल्या होत्या त्यांची मात्र तोंड पडली आहेत, हेच या निकालावरून स्पष्ट होतंय. आणि यावरच माझा आजचं लाईव्ह आहे. दोषमुक्तीचा अर्ज फेटाळला. अरे वाल्या, या जन्मात तरी तुझी पापातून मुक्ती नाहीच, समर्थकांची मात्र तोंड पडली. खरं तर आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता. संपूर्ण MAHARASHTRAचं लक्ष या निकालाकडे लागून राहिलं होतं की नेमकं आज काय होणार. आज वाल्मिक कराड जेलमधून बाहेर येणार का वाल्मिक कराड जेलमध्येच राहणार? वाल्मिक कराड मकोकातून सुटणार की वाल्मिक कराड मकोका अंतर्गतच जेलमध्ये राहणार? वाल्मिक कराड या सगळ्या प्रकरणात याचं काय होणार? खरं तर आज सगळे समर्थक सकाळपासूनच वाट पाहत असतील की कोर्ट काय निकाल देत आहे. तिकडे वाल्मिक अण्णा will be back, Valmik अण्णा देव माणूस, वाल्मिक अण्णा म्हणजे सदैव आमच्या सोबत, आम्ही तुझ्या सोबत, अण्णा आमचा विठ्ठल, असे रील्स, अशा पोस्ट सगळ्या समर्थकांच्या चालू होत्या. पण या सगळ्या समर्थकांची आज तोंड पडली, कारण आज जो कोर्टानं निकाल दिला तो निकाल अत्यंत महत्वाचा आहे. आपल्याला आठवत असेल, याच्या आधी चोवीस जूनलाच या संपूर्ण दोषमुक्ती अर्जावर उभय पक्षातर्फे युक्तिवाद झाला होता. वाल्मिक कराडच्या दोन्ही वकिलांनी त्याच्यासाठी खिंड लढवली होती. तब्बल दोन तास विकास खाडे आणि मोहन यादव लढत होते की वाल्मिक कराडचा आणि मकोकाचा काही संबंध नाही. वाल्मिक कराडवर ज्या मकोका अंतर्गत कायद्याच्या तरतुदी ज्या आहेत त्या तकलादू आहेत, आणि वाल्मिक कराडचा मुळात खंडणी अॅट्रॉसिटीशी देखील काही संबंध नाही. या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. सरकारनं या तिन्ही गोष्टी एकत्रित करून जे चार्जशीट दाखल केलेला आहे तो अधिकार पोलिसांना नाही. या तिन्ही एफ आय आर वेगवेगळ्या पद्धतीने लढल्या पाहिजेत आणि त्यातल्या खंडणी आणि अॅट्रॉसिटीच्या दोन्ही केसेस केसच्या कोर्टामध्ये चालल्या पाहिजेत असा युक्तिवाद केला होता. शिवाय मोहन यादव यांनी तर असं मांडलं होतं की वाल्मिक अण्णा कराड याच्यातला जो अण्णा शब्द आहे या फक्त अण्णा नावावरून वाल्मिक कराडला गोवण्यात आलेला आहे. खरं तर जो या प्रकरणातला मुख्य फिर्यादी आहे शिवराज देशमुख, या व्यक्तीच्या किंवा या फिर्यादीच्या फिर्यादीत वाल्मिक कराडचं नावच नाहीये आणि संतोष देशमुख सुद्धा त्यांच्या नावामागे अण्णा लावतच होते की या सगळ्या प्रकारामुळे एक ट्विस्ट निर्माण झालं होतं की आता नेमकं काय होणार. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उज्ज्वल निकम यांनी या संदर्भात जो संपूर्ण युक्तिवाद केला होता तोच युक्तिवाद अखेर ग्राह्य धरण्यात आला. उज्ज्वल निकम यांनी तर स्पष्टच केलं की वाल्मिक कराड विरुद्ध आम्ही सर्व आरोपांची जंत्री कोर्टापुढे सादर केलेली आहे. कटाचा मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे आणि तो जो सूत्रधार असतो तो कायम पडद्यामागे असतो आणि पुढच्या कठपुतल्या नाचवत असतो. सुदर्शन घुले हा भले टोळीचा म्होरक्या असेल, टोळीचा लीडर असेल, पण कंट्रोलर, या टोळीचा कंट्रोल करणारा फक्त आणि फक्त हा वाल्मिक कराडच आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात वाल्मिक कराडला मकोकातून दोषमुक्त कर केलं जाऊ नये असा युक्तिवाद उज्ज्वल निकम यांनी केला होता. आता सरकार पक्षाचा हा युक्तिवाद न्यायालयानं ग्राह्य मानला आणि बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं वाल्मिक कराडचा हा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळून लावला. आता या प्रकरणात सगळ्यात महत्त्वाचा टर्निंग पॉइंट हा आहे की जसा वाल्मिक कराडनी अर्ज सादर केला तसे बाकीच्या सगळ्या पिलावळ्यांनी पण अर्ज सादर केला. मग विष्णू चाटे, मग आणखी दोन चार जण, या सगळ्यांनी आमचा पण दोषमुक्तीचा अर्ज घ्या, आमचा पण दोषमुक्तीचा अर्ज घ्या. पण यावर देखील उज्ज्वल निकम यांनी सरकार पक्षातर्फे खंबीर बाजू मांडली आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आता एकाचा रिजेक्ट करण्याचा मुद्दा आला की लगेच दुसरा दाखल करेल, की लगेच उद्या तिसरा दाखल करेल, की लगेच उद्या चौथा दाखल करेल. असं करता करता यांचा खटला लांबवण्याचा हा डाव आहे आणि हा डाव वेळीच ओळखला जावा, अशामुळे सुनावणी लांबणीवर पडेल. त्यामुळं या सगळ्यांचा एकत्रित एकाच दिवशी अर्ज करून त्याच्यावर सुनावणी करण्यात यावी आणि मग काय तो निकाल देण्यात यावा. तोपर्यंत वाल्मिक कराडच्या निकालावर सुनावणी होईल. शेवटी वाल्मिक कराडच्या निकालावर चोवीस तारखेला युक्तिवाद झाला. सात जुलै रोजीपर्यंत हा युक्तिवाद राखून ठेवण्यात आला, म्हणजे निर्णय, आणि शेवटी आज याचा निकाल लागलाच बावीस जुलैला. त्यामुळं वाल्मिक कराडच्या समर्थकांची मात्र आता गोची झाली आहे, कारण की हे सगळे जण आता काय होणार, वाल्मिक अण्णा काय बाहेर येत नाही अशा पद्धतीनं सगळे निराश झालेत, सगळ्यांची तोंड पडली आहेत, सगळे रील्स पोस्टवाले आता काय करत असतील कुणास ठाऊक. कारण की मुळात या वाल्मिक कराडला आठवते आपल्याला, मार्च महिन्यापासून चालू होतं, वाल्मिक कराड पाच मार्चला बाहेर येणार, वाल्मिक कराड पाच मेला बाहेर येणार, वाल्मिक कराड पाच जूनला बाहेर येणार. बघता बघता बावीस जुलै आलं, पण वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीचा प्रश्नच येत नाही, कारण वाल्या या जन्मात तरी पापातून मुक्त होऊच शकत नाही. आणखी एक खटला सुरू झालाय तिकडे महादेव मुंडेचा, दुसरा खटला उभा राहण्याच्या तयारीत आहे, त्यातही मुख्य आरोपी वाल्मिक कराडच आहे. आणखी एक तिसरा खटला वाट पाहतोय, तो म्हणजेच अर्थात बापू आंधळे. या बापू आंधळे प्रकरणात देखील वाल्मिक कराडचंच नाव आहे, पण आता तिथं काय सगळं उभं झालेलं आहे त्यातून स्क्रुटिनी होईल, मग पुढे त्याच्यात काही तो निर्णय होईल. पण महादेव मुंडे प्रकरणात मात्र वाल्मिक कराडची वाट पाहिली जाते एवढं नक्की. आता या संपूर्ण प्रकरणात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज धनंजय देशमुख शिवाय त्यांच्यासोबत मस्साजोगचं गा गावातलं शिष्टमंडळ देखील आज कोर्टात हजर होतं. सगळ्यांना धाकधुकी होती की नेमकं काय होणार, वाल्मिक कराड सुटला तर ही केस संपलीच, वाल्मिक कराड मकोकातून दोषमुक्त झाला तर तो हत्येच्या गुन्ह्यात कसा काय येऊ शकतो. एकतर छत्तीस दिवसांनी त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल झाला, एकतीस डिसेंबरला त्याला तो शरण आला, चौदा जानेवारीपर्यंत तो पोलीस म्हणजे पीसीआर मध्ये होता, नंतर पंधरा जानेवारीला त्याच्यावर मकोका न्यायालयाअंतर्गत खटला दाखल गुन्हा दाखल झाला आणि त्यात त्याला हत्येची शिक्षेचं कलम त्याला लावण्यात आलं. त्यामुळे छत्तीस दिवसांनी वाल्मिक कराडला यामध्ये घेण्यात आलं. खरं तर त्याच्यावर खंडणी आणि अॅट्रॉसिटी हे दोन गुन्हे अकरा डिसेंबरला दाखल झाले होते. पण जर वाल्मिक कराड मकोकातून सुटला असता, मकोकाच्या कलमातून जर त्याला वगळण्यात आलं असतं तर खंडणी आणि अॅट्रॉसिटी या दोन्ही गुन्ह्यांमध्ये काही वर्षांची किंवा काही महिन्यांची शिक्षा भोगून शिवाय जामिनावर बाहेर येऊन त्यांनी पुन्हा त्याचे उद्योग सुरू केले असते आणि या केसचा सगळा पूर्ण विषयच संपला असता. पण मुख्य आरोपी वाल्मिक कराड आहे, कठपुतल्या तोच नाचवतो. He is a controller of this gang of Sudarshan Ghule. आणि यावरच न्यायालयानं अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल दिला की वाल्मिक कराडला मकोकातून दोषमुक्त करता येणार नाही.
त्याचा अर्ज रिजेक्ट करण्यात येत आहे. आता या प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी आपले अर्ज दाखल केलेत त्याच्यावर देखील उज्ज्वल निकम यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. ती भूमिका त्यांनी मांडली की एक रिजेक्ट झाला की दुसरे लगेच तयारच आहेत, चला ह्याचा हा सुटला तर आपण पण सुटू, कारण की सगळे मकोकात आहेत. मग एक एक करत सगळ्यांनी अर्ज दाखल केले, पण यावर मात्र या ठिकाणी उज्ज्वल निकम यांनी आक्षेप घेतला. शिवाय वाल्मिक कराडनं जामिनासाठी जो अर्ज केलाय त्याला देखील उज्ज्वल निकम यांनी विरोध केला. आता या सगळ्या संदर्भात वाल्मिक कराडवर कोर्टानं कोणते आरोप दाखल करावेत याचा याचा ड्राफ्ट चार्ज देखील उज्ज्वल निकम यांनी कोर्टापुढे सादर केलेला आहे. शिवाय इतर जे आरोपी आहेत त्यांना देखील विविध कलमांखाली त्यांच्यावर बारा ते तेरा गुन्हे दाखल करण्यात यावेत यासाठीचा विनंती अर्ज देखील उज्ज्वल निकम यांनी दाखल केला आहे. आणि या सगळ्या अर्जांची सुनावणी झाल्यानंतर मग चार्ज फ्रेम होणार आहे, म्हणजे आरोप निश्चिती केली जाणार आहे. त्यामुळे तेव्हा आरोप निश्चिती झाली की मग मात्र या खटल्याला गती येईल. हा खटला जो काय आता स्लो ट्रॅक आहे त्याच्यावरून तो फास्ट ट्रॅकवर जाईल हे मात्र शंभर टक्के आहे. खरं तर विष्णू चाटे याच्या संदर्भात उज्ज्वल निकम यांनी स्पेशली सांगितलं, विष्णू चाटे यानं वाल्मिक कराडनं दोषमुक्तीचा अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी देखील अर्ज दाखल केला, पण कायद्यानुसार म्हणजे बी एन एस नुसार महत्वाचं काय तर दोन महिन्याच्या आत, खरं म्हणजे आरोपीनं अटक झाल्यानंतर दोन महिन्याच्या आत दोषमुक्तीचा अर्ज करायचा असतो आणि तो अर्ज चाटेनं दोन महिन्यानंतर केला, त्यामुळं विलंबानं अर्ज केला, त्यानं दोषमुक्तीचा अर्ज करण्यासाठी विलंब लावला, त्यामुळं आता कायद्यानुसार त्याला हा अर्ज करता येत नाहीये. दुसरी गोष्ट, विलंब माफीचा अर्ज देखील त्यानं केलेला नाहीये, म्हणजे बाबा माझ्याकडनं वेळ झाला, माझ्याकडनं विलंब झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो, असा अर्ज देखील चाटेनं केलेला नाहीये. शिवाय या सगळ्या प्रकरणात आणखी एक महत्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे वाल्मिक कराड आणि इतर आरोपींच्या संपत्तीचं काय, याच्यावर देखील युक्तिवाद झाला होता. या युक्तिवादामध्ये खरं तर आपल्याला आठवत असेल की या ठिकाणी आरोपींच्या वकिलांतर्फे, इस्पेशली वाल्मिक कराडच्या वकिलातर्फे जी काही या ठिकाणी सुनावणी झाली होती किंवा युक्तिवाद केला गेला होता, त्यामध्ये असं म्हटलं होतं की बँक खाते तसेच चल अचल संपत्तीवरील सील काढण्याची आम्हाला परवानगी मिळावी, कारण वाल्मिक कराडची जी काही संपत्ती आहे ती आता तपास यंत्रणेच्या ताब्यात आहे. शिवाय सदरील बँक खातं आणि प्रॉपर्टी ही कोणत्याही गुन्ह्यातून मिळवलेली नाही असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलं होतं. शिवाय या गुन्ह्याचा आणि प्रॉपर्टीचा काही संबंध नाही असा युक्तिवाद वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनी केला होता. पण या सगळ्या संदर्भात आणि इतर आरोपींच्या प्रॉपर्टी संदर्भातचा जो काही निर्णय आहे तो निर्णय मात्र न्यायालयानं राखून ठेवलेला आहे. पुढची जी तारीख आहे चार ऑगस्ट, त्या दिवशी कदाचित याच्यावर निर्णय होईल. पण न्यायालयानं या संदर्भात संपत्तीचं विवरण मात्र मागवून घेतलेलं आहे आणि ही जी संपत्ती जप्त आणि अकाउंट फ्रीज करण्याचा अर्ज आहे तो राखून ठेवलेला आहे. आतापर्यंत वाल्मिक कराडची संपत्ती म्हणजे आमदार सुरेश धस यांनी जो दावा केला त्यानुसार जर आपण पाहिलं तर इकडे पुण्यामध्येच त्याची प्रचंड संपत्ती आहे, काही कोट्यवधींची संपत्ती आहे. काळेवाडी चिंचवडमध्ये ही संपत्ती पत्नी मंजिरी आणि वाल्मिक कराड या दोघांच्या नावावर आहे. टू बी दोन बी एच के फ्लॅट आहेत आणि त्याची किंमत अंदाजे सव्वा तीन कोटी रुपये. नंतर पुण्यातल्या वाकडमध्ये देखील पत्नी मंजिरी आणि वाल्मिक कराड यांच्या नावावर two B H K flats आहेत, त्याची संपत्ती त्याची किंमत अंदाजे एक कोटी रुपये आहे. नंतर एमनोरा टाउनशिप जे हडपसरमध्ये आहे तिथली जी संपत्ती आहे ती त्याची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव हिच्या नावावर आहे, तिथे दोन फ्लॅट आहेत आणि त्याची जी किंमत आहे ती साधारण तीन कोटी रुपये इतकी आहे. फर्ग्युसन महाविद्यालय म्हणजे आपलं एफ सी कॉलेज जे पुण्यातलं प्रसिद्ध कॉलेज आहे तिथली देखील संपत्ती ही ज्योती मंगल जाधव या त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर आहे, तिथे दोन ऑफिसेस आहेत, ती जवळपास बारा कोटी रुपयांची आहे. नंतर पारगाव, सिमरी पारगाव जे बीडमध्ये येतं तिथं सुदाम नरोडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन आहे, अजून किंमतीचा तपशील समजलेला नाहीये. शिवाय बार्शीमध्ये शेंद्री म्हणून आहे त्या ठिकाणी देखील त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या म्हणजे ज्योती मंगल जाधव हिच्या नावावर पन्नास एकर जमीन आहे, तिचा देखील अजून किमतीचा तपशील समजलेला नाही. या व्यतिरिक्त अजून वाल्मिक कराडची कुठे कुठे संपत्ती आहे या सगळ्या संदर्भात तपास यंत्रणांकडून माहिती सुरू आहे आणि त्या संदर्भात देखील तपास यंत्रणांनी त्या ठिकाणी कोर्टात अर्ज केलेला आहे की MAHARASHTRA शिवाय MAHARASHTRAच्या बाहेर परराज्यात आणि परदेशात देखील वाल्मिक कराडची कुठे काही संपत्ती आहे का या संदर्भात देखील तपास करायचा आहे असं तपास यंत्रणांनी मागे म्हटलं होतं. एकंदरीत काय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज वाल्मिक कराड याच्या अर्जावर सुनावणी होणार म्हटल्यानंतर आणि निकाल येणार म्हटल्यानंतर सगळे समर्थक खुश झाले होते. कालच आपण त्याच्या समर्थकाचा व्हिडिओ पाहिला ना, संदीप तांदळे म्हणून कोणतरी आहे, अगदी जितेंद्र आव्हाड आणि बाकी सगळ्यांनीच तो पोस्ट केलेला व्हिडिओ आहे. बाळा बांगर यांच्या संदर्भात तो म्हणाला होता, सुरेश धस यांना जीवे मारण्याची धमकी, जितेंद्र आव्हाड यांना जीवे मारण्याची धमकी त्या संदीप तांदळेने दिली होती. म्हणजे खंडणीच्या पैशावर वाल्मिक कराडनं पोसलेल्या टोळ्या आणि त्या टोळ्यातले हे टोळी बहादर आजही कसे वाल्मिक अण्णा बाहेर आल्यानंतर दाखवतो असं जे म्हणत होते त्या सगळ्यांच्या आता पुंगळ्या टाईट झाल्यात, कारण की वाल्मिक कराड बाहेरच येणार नाहीये. वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळला गेलेला आहे, कारण की त्यांनी जी पापं केलीत ना त्या पापांचा इतका मोठा डोंगर उभा राहिलेला आहे, त्या डोंगराच्या पलीकडे फक्त वाल्मिक कराडच आहे, बाकी कुणीही नाहीये आणि त्याला छेदून त्याच्यापर्यंत कुणी जाऊ शकत नाही. आणि आपली जी न्यायदेवता आहे ती परफेक्ट न्याय करते, ती सत्याच्याच बाजूने लढते. आज धनंजय देशमुख यांना देखील आनंद झाला असेल. आज ते उज्ज्वल निकम यांच्याशी देखील या संदर्भात चर्चा करणार आहेत की एक जो आरोपी फरार आहे कृष्णा आंधळे त्याचं काय, त्याच्या संदर्भात आणि पुढची रूपरेषा जाणून घेण्यासाठी. शिवाय उज्ज्वल निकम ही केस पुढे कंटिन्यू ठेवणार आहेत का नाही, कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून मुळातच आत्ताच अगदी अलीकडेच नेमणूक झालेली आहे आणि अर्थातच त्यांचं कार्यबाहुल्य वाढणार आहे. तिकडे अधिवेशनात नुकतंच आता अधिवेशन देखील संसदेचं सुरू झालेलं आहे, त्यामुळं दिल्ली वारी, बीड वारी हे त्यांना सगळं करणं अपेक्षित आहे. अर्थात या संदर्भात उज्ज्वल निकम यांनी एक सूचक विधान केलंय, ते काय म्हटलंय मी ते अगदी शेवटी सांगणार आहे, शेवटपर्यंत लाईव्ह पाहत राहा. उज्ज्वल निकम यांनी या संदर्भात काय म्हटलेलं आहे ते अगदी शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये जे वाल्मिक कराड यानं जो काही दोषमुक्तीचा अर्ज केला होता त्याच्या वकिलांनी स्पष्ट सांगितलं होतं की याचा या केसशी काही संबंध नाही, याचा ॲट्रॉसिटीशी संबंध नाही, याचा खंडणीशी संबंध नाही, याचा हत्येशी संबंध नाही. मुळात हा वाल्मिक अण्णा आहे, नुसता अण्णा या नावावरून याला अडकवण्यात आलंय. मूळ फिर्यादीमध्ये देखील अण्णा म्हणजे वाल्मिक कराड याचं नावच नाहीये आणि त्यामुळं वाल्मिक कराडला मकोकातून दोषमुक्त करण्यात यावं. त्याच्यावर ज्या काही कायद्याच्या तरतुदीनुसार मकोका लावण्यात आलाय तो देखील पोलिसांना अधिकार नाहीये. ही सगळी मतं सीआयडीनं मांडलेली आहेत. खरा म्हणजे पोलिसांनी तपास करायला पाहिजे होता असं त्यांनी म्हटलं, पण याच्यावर देखील या ठिकाणी वाल्मिक कराडच्या या आरोप आरोपीच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला होता त्या युक्तिवादावर स्वतः उज्ज्वल निकम यांनी केलेला युक्तिवाद अत्यंत महत्त्वाचा होता. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं संपूर्ण केसचा हेलिकॉप्टर व्ह्यू जर पाहिला तर आवादाला दोन कोटी मागितले होते आणि वाल्मिक कराड हा दिग्दर्शक जो या पडद्यामागे आहे, म्हणजे खंडणीच्या गुन्ह्यात तो आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुख यांनी आपल्या निकटवर्तीयांना सांगितलं होतं, त्या संदर्भात देखील डिजिटल पुरावे आहेत की मला कशी धमकी येत होती, त्यामुळं या ठिकाणी धमकीच्या ठिकाणी देखील तो आढळतो. शिवाय या घटनेनंतर कराड आणि चाटे अस्वस्थ झाले होते आणि मग त्यांनी नुसती मारामारी काय करता, जो आड येईल त्याला आडवा करा असा संदेश देखील सुदर्शन घुले यांनी त्याच्या टोळीला दिला होता. अखेर सुदर्शन घुले हा केवळ गँग लीडर आहे, मात्र पडद्यामागचा सूत्रधार वाल्मिक कराड आहे आणि या प्रकरणात ज्यांनी तपास केलाय ते तज्ज्ञ आहेत, ती सीआयडी टीम तज्ज्ञ आहे, त्यामुळं या सगळ्या गँगचा कंट्रोलर हा कराड होता. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी अगदी जो सव्वीस अकराचा बॉम्बस्फोट मुंबईचा होता त्या संदर्भातला दाखला दिला, तिथे जे एकत्रित चार्जशीट करून कसा निकाल देण्यात आला, कशी केस लढण्यात आली, शिवाय कोल्हापुरातील बाल हत्याकांडाचा देखील त्यांनी संदर्भ दिला, तिथे देखील एकत्रितपणे चार्जशीट करण्यात आलं होतं. त्यामुळे या खटल्यात एकत्रित चार्जशीट केलंय त्याचा काही फरक पडत नाही. आणि त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये जे आरोपी आता एक एक करून अर्ज करत सुटलेत यांना कुठेतरी चाप यायला पाहिजे, यांना सुनावणी लांबणीवर टाकायची आहे, यांना खटला लांबणीवर ठेवायचा आहे, पण तसं होता कामा नये. आणि आज वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळल्यानं या सगळ्यांचीच निराशा झाली आहे. त्यामुळं आता चार ऑगस्टला नेमकं काय होणार आहे, जी प्रॉपर्टी सीज आहे ती प्रॉपर्टी आता खरंच खऱ्या अर्थानं त्याला लॉक लागणार का आणि ती पूर्ण संपत्ती सरकारच्या तिजोरीत जमा होणार का, याचं उत्तर चार ऑगस्टला मिळणार आहेच. जाता जाता मी जो तुम्हाला मुद्दा म्हटलो होतो तो मी सांगणार आहे, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण उज्ज्वल निकम यांनी जी बाईट दिली मीडियाला, त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला की आता तर तुम्ही खासदार झालेला आहात, तर या खासदारकीमुळं तुमचं या केसकडे दुर्लक्ष तर होणार नाही ना? त्यावर त्यांनी एक उत्तर दिलं, माझ्या इतकेच कॅपेबल माझे सहकारी सहाय्यक विशेष सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे असल्यानं आपण निश्चिंत राहावं. याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी उज्ज्वल निकम हे बाळासाहेब कोल्हे यांच्याच खांद्यावर या संपूर्ण केसची जबाबदारी टाकतायत की काय, तसा विचार करतायत की काय, असा सवाल मात्र आता उपस्थित होतोय. खरं तर अशी चर्चा आहे की एक ही शेवटचीच खटल्याची भूमिका किंवा हा शेवटचाच खटला उज्ज्वल निकम लढतील आणि अर्थातच धनंजय देशमुख त्यांना तशी त्या ठिकाणी मागणी देखील करतील की किमान या खटल्यासाठी देखील या खटल्यासाठी तरी तुम्ही विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहावं. पण आता शेवटी हा निर्णय उज्ज्वल निकम यांचा आहे, कारण की त्यांनी तर सुचवलेला आहे माझ्या इतकेच कॅपेबल माझे सहाय्यक सरकारी वकील सहाय्यक विशेष सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे आहेत, त्यामुळे कदाचित त्यांच्या खांद्यावर या केसची जबाबदारी चार्ज फ्रेम झाल्यानंतर ते टाकतील असं वाटतंय. अर्थात तो निर्णय उज्ज्वल निकम यांचा आहे. आता तो निकम उज्ज्वल निकम काय निर्णय घेणार आहेत आणि ते नसल्यानं काय केसमध्ये परिणाम होईल हे तर भविष्य ठरवेलच, पण ते असल्यानं आता काय परिणाम होतो याचं उत्तर आत्ताच आपल्याला मिळालेलं आहे. खरं तर उज्ज्वल निकम यांनी सुरुवातीपासून जी या खटल्यात बाजू मांडली त्यामुळेच या वाल्मिक कराडचा मकोकातून दोषमुक्त करण्याचा अर्ज मात्र फेटाळला गेला, समर्थकांची मात्र तोंड पडली. त्यामुळं आता या खटल्यावर पुढील सुनावणी चार ऑगस्टला होणार आहे. शेवटी काय, पापं केलीत तर इथंच फेडायची असतात आणि वाल्यानं तर पापच्या पाप म्हणजे पापाचे रांजण भरलेले आहेत, अजून दोन चार केसेस वाट पाहत आहेत. त्यामुळं अरे वाल्या, या जन्मात तरी तुझी सुटका नाहीच. आणि राहिली गोष्ट समर्थकांची, त्यांची मात्र तोंड पडलेली आहेत, कारण वाल्मिक अण्णा जेलमधून बाहेर येणार अशा स्वप्नात रंगलेल्या, अशी आशा बाळगलेल्या रीलवाल्या आणि पोस्टवाल्यांचा मात्र स्वप्नभंग झालाय हे नक्की. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.